नमस्कार मित्रांनो, भाजपाला नवीन एकनाथ शिंदे मिळालेले आहेत. हे एकनाथ शिंदे तामिळनाडूमध्ये आहेत आणि त्यांचं नाव EPS म्हणजे इथे ESS म्हणजे उद्धव ठाकरेंच्या भाषेत एसंशी, हे त्यांचा उबाठा केल्यामुळे ते आता एसंशी एसंशी करायला लागले, पण यांचं नाव पहिल्यापासून EPS Edappadi Palaniswami असं त्यांचं नाव आहे. आणि भाजपा आणि अण्णा द्रमुक यांच्यामध्ये आघाडी झालेली आहे. 2026 सालच्या तामिळनाडूतल्या निवडणुका एकत्र लढण्यावर सहमती झालेली आहे. महाराष्ट्रात ही युती घडवून आणण्यासाठी, महायुती घडवून आणण्यासाठी 2014 ते 19 आणि आताही मुख्यमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीसांना त्याग करावा लागला होता. मुख्यमंत्रीपद सोडा, त्यांना त्यांच्या स्वतःच्या मर्जीनी सरकार बाहेर राहण्याचं देखील स्वातंत्र्य पक्षाने दिलं नव्हतं. त्यांचं नाव उपमुख्यमंत्री म्हणून घोषित करण्यात आलं होतं आणि एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखाली त्यांना काम करावं लागलं होतं. देवेंद्र फडणवीसांनी तो त्याग केला, एकत्र सरकार चालवलं, प्रचंड यश मिळवलं आणि आता मुख्यमंत्रीपदही मिळालं. तामिळनाडूत अशीच परिस्थिती होणार का? अर्थात तामिळनाडूतली भाजपा आणि महाराष्ट्रातली भाजपा याच्यात बरंच अंतर आहे, पण अशाच प्रकारची रचना तामिळनाडूमध्ये करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. तामिळनाडूमध्ये भाजपाचे प्रदेशाध्यक्ष आणि एक वेगाने पुढे येणारे नेतृत्व म्हणून ओळख असलेले अण्णामलाई यांना त्याग करावा लागलेला आहे. ते अजूनही प्रदेशाध्यक्ष आहेत आणि अमित शाह म्हणाले तसे ते प्रदेशाध्यक्ष आहेत म्हणून माझ्या बाजूला बसलेले आहेत, पण त्यांनी आपले उत्तराधिकारी म्हणून नागेंद्रन यांचं नाव त्यांनी घोषित केलेलं आहे. इथे पुन्हा तामिळनाडूमध्ये जातीचा विषय खूप मोठा आहे आणि सांगायचं झालं तर EPS म्हणजे ई पलानीस्वामी आणि अण्णामलाई दोघांची जात एकच आहे. गुंडर असं म्हणतात, इंग्लिशमध्ये उच्चाराप्रमाणे केलं तर गाउंडर होतं, पण गुंडर या जातीचे ते आहेत आणि त्यामुळे अण्णामलाई यांना EPS E Palaniswami यांचा विरोध होता आहे आणि त्याची किंमत त्यांना मोजायला लागलेली आहे, त्यांना राजीनामा द्यावा लागलेला आहे. हे जे नवीन भाजपाचे अध्यक्ष असणार आहेत ते 2017 सालापर्यंत AIADMKमध्येच होते आणि ते 3 वेळेला आमदार आहेत नयनार नागेंद्रन म्हणून, आणि ते थेवर किंवा मुकुलतोड म्हणजे त्या जातीचे आहेत आणि त्यामुळे AIADMKचे EPS हे गुंडर आणि थेवर यांच्या एकत्रित येण्याने तामिळनाडूमध्ये स्टॅलिनच्या नेतृत्वाखाली आणि स्टॅलिनचा काय म्हणतात अतिशय डाव्या अराजकतावादी असलेला मुलगा उदयनिधी स्टॅलिन यांना आव्हान देण्याचं काम भाजप करू शकेल असा बहुधा भाजपाच्या नेतृत्वाला आणि इथे खास करून अमित शहांना विश्वास असावा. पण याची किंमत अण्णामलाई यांना मोजावी लागली आहे, त्यांनी ती मोजलेली आहे. पक्षासाठी भाजपामध्ये अशा प्रकारचा त्याग करणं ही काही नवीन गोष्ट नाही आहे, पण महाराष्ट्रात भाजपाला त्याचा जसा फायदा झालेला आहे तसा तामिळनाडूमध्येही तो होईल अशी अपेक्षा आहे. तामिळनाडूमध्येही मोठा भाऊ लहान भाऊ होतं, पण भाजपा लहान म्हणजे अगदी एवढासा लहान भाऊ होता. महाराष्ट्रात तरी भाजपाची ताकद मोठी होती, पण सद्गुण विकृतीचं राजकारण आणि हिंदुत्वाच्या बाबतीत बोटचेपी भूमिका घेतल्यामुळे भाजपाने स्वतः शिवसेनेला मोठं केलं. कदाचित त्याच्या मागे स्ट्रॅटेजी अशी असेल की शिवसेनेला मोठं करून जर आपल्या खिशात ठेवता येत असेल तर आपण लहान भाऊ म्हणून बसणं काही चुकीचं नाहीये, म्हणजे त्या काळातली गोष्ट आहे, 90च्या काळातली. पण त्याच्यामुळे शिवसेना मोठी झाली आणि मोठी झाल्यावर शिवसेनेचं जेव्हा त्यातलं काय म्हणतात स्पार्क होता तो गेला, तरी देखील केवळ आपण मोठे भाऊ आहेत म्हणून आपल्याला 2/3 जागा मिळाल्या पाहिजेत असा त्यांचा आग्रह होता. आणि याच मुद्द्यावर भाजप आणि शिवसेना युती 2014 साली तुटली. त्याच्यानंतर त्यांना एकत्र यावं लागलं, लहान भाऊ म्हणून एकत्र यावं लागलं. पण उद्धव ठाकरेंच्या मनातनं तो सल काही जात नव्हता आणि त्याचा बदला त्यांनी 2019 साली घेतला, मुख्यमंत्रीपद मिळवलं, पण त्याच्यातच पक्षाचे तुकडे झाले. आता तामिळनाडूमधली कहाणी थोडीशी वेगळी आहे, पण साधारणतः तशीच आहे. अण्णा DMK हा भाजपाचा मित्रपक्ष होता. भाजप NDAच्या काळात DMK बरोबरही होता, पण मनानी म्हणजे जर विचारधारेवर आधारित जर कोणता जवळचा पक्ष असेल तर तो अण्णा द्रमुक आहे. कारण DMK हा राष्ट्रवादीसारखा कास्टवादी पक्ष आहे आणि त्याच्यामुळे हिंदू धर्माचा विरोध, सनातनचा विरोध, हिंदुत्वाचा विरोध या सगळ्या गोष्टी जशा इकडे आहेत तशा तिकडेही आहेत. पण नाईलाज म्हणून अटलजींना DMKला बरोबर घ्यावं लागलं होतं, कारण तेव्हा जयललिता यांना सोबत ठेवणं हे अवघड झालं होतं. पण वैचारिकदृष्ट्या जर बघायचं झालं तर दोघांमध्ये AIADMK भाजपच्या जवळच आहे. जोपर्यंत जयललिता होत्या तोपर्यंत हा प्रश्न नव्हता, पण जशी जयललितांची प्रकृती खालावत गेली, नंतर बराच काळ त्या नावापुरत्या मुख्यमंत्री होत्या, पण राजकारणात त्यांचा काही हस्तक्षेप नव्हता, त्या हॉस्पिटलमध्येच होत्या. तेव्हा AIADMKची ताकद कमी होऊ लागली होती, पण भाजपाची ताकद काही वाढत नव्हती. तीच फेज म्हटलं ना, शिवसेना जेव्हा रोडावत होती पण भाजपा वाढत नव्हती, त्याचा फायदा मनसेनी घेतला, त्याचा फायदा काँग्रेसने घेतला, त्याचा फायदा तेव्हा राष्ट्रवादीने घेतला होता. शिवसेनेचे सगळे नेते इकडनं एक एक करत राष्ट्रवादीमध्ये, नारायण राणे काँग्रेसमध्ये गेले, मनसेला ताकद वाढली.
ती जी फेज होती तशी इकडे फेज झाली. फक्त इथे फरक एवढा होता की त्याच वेळेला देशात पंतप्रधान नरेंद्र मोदींचं सरकार होतं आणि त्यामुळे महाराष्ट्रात भाजपाला जेवढा संघर्ष करावा लागला, जेवढी प्रतीक्षा करावी लागली, तेवढी तमिळनाडूमध्ये करावी लागली नाही. तमिळनाडूमध्ये भाजपाने एक नवीन नेता शोधला जो तरुण आहे, उच्च शिक्षित आहे आणि तमिळनाडूतल्या द्रविड राजकारणाला छेद देऊ पाहिल इतक्या आक्रमकपणे हिंदुत्वाचा विचार, तमिळ अस्मितेचाही विचार एकत्र घेऊन ठेवणारा असा नेता भाजपाने शोधला अण्णामलाईंच्या रूपात. आणि अण्णामलाई यांनी पूर्ण प्रयत्न करून तमिळनाडूतलं राजकारण हेलावून सोडलं आणि एका प्रकारे भाजपा तमिळनाडूमधला प्रमुख विरोधी पक्ष होतोय की काय, सत्तेच्यापासून भाजपा अजूनही खूप दूर आहे, पण प्रमुख विरोधी पक्ष होतो की काय अशा प्रकारची परिस्थिती लोकांना जाणवायला लागली. पण जसंही म्हणलं की AIADMK कमकुवत असला तरी त्याची संघटना आहे, त्याचं अनेक दशकांचं काम आहे, लोकांमध्ये त्यांचं नाव आहे आणि त्यामुळे तो दुबळा होत असला तरी त्याचं अस्तित्व भाजपापेक्षा मोठं आहे. भाजपाने एक तडफदार कामगिरी केली असली तरी भाजपाचं ग्रासरूट ऑर्गनायझेशन नाही आहे आणि त्यामुळे भाजपाने आणि अण्णामलाईंनी नाव खूप मिळवलं असलं गेल्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारापूर्वी तरी निकालातमध्ये ते काही दिसलं नाही. आणि त्याच्यातनं कदाचित भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वाला लक्षात आलं असावं की भाजपाची स्वबळावर किंवा किमान मोठा भाऊ म्हणून सत्तेवर येण्यासाठी आपल्याला आणखीन किमान 5-10 वर्षांची प्रतीक्षा करावी लागेल आणि त्यामुळे मग कदाचित तमिळनाडूच्या राजकारणात नवीन एकनाथ शिंदे भाजपाला गावले. अर्थात जसे एकनाथ शिंदेही शिवसेनेत असताना भाजपाच्या सोबत होते, तसे EPS हेही भाजपाच्या सोबत होते अण्णा द्रमुक आणि भाजपा युती असताना. पण त्याच्यातही जयललितांच्या निधनानंतर पक्षात गटबाजी वाढली. एकीकडे पनीरसेल्वम होते, दुसरीकडे पलानीस्वामी होते, तिसरीकडे त्या शशिकला त्यांचा मुलगा TTV Dinakaran होता आणि या सगळ्या त्रांगड्यामध्ये AIADMKची पिछेहाट होत होती. आणि नंतर जेव्हा लक्षात आलं की भाजपा काही अजून स्वबळावर सत्तेत येण्याच्या जवळपास नाहीये, तेव्हा मग अगदीच दुबळ्या असलेल्या पनीरसेल्वम यांच्यापेक्षा, कारण ते पण नंतर AIADMKमधनं बाहेर पडले, त्याच्यापेक्षा पलानीस्वामी यांना सोबत घेतलं तर बेरजेचं राजकारण यशस्वी होऊ शकतं. पण पलानीस्वामी यांची अट होतीच, कारण अण्णामलाई त्यांना दोन्ही दृष्ट्या खुपत होते. एकतर अण्णामलाईंनी अतिशय आक्रमकपणे AIADMKवरही हल्ला चढवला होता आणि त्यामुळे ते विसरणं त्यांच्यासाठी अवघड होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते त्यांच्याच जातीचे असल्यामुळे, एकाच जातीचे दोन लोक एकमेकांना कायम स्पर्धक म्हणून राजकारणात बघत असल्यामुळे आणि ते दोघं जण जर एक नंबर दोन नंबर झाले तर बेरजेचं राजकारण होणार नव्हतं आणि त्याच्यासाठी अण्णामलाईंना त्याग करावा लागला. अण्णामलाईंनी तो त्याग केला, त्याची फळं त्यांना मिळतील. मागे मी व्हिडिओ केला होता तेव्हा अनेकांनी प्रतिक्रिया दिली की भाजपात असं काही फळबीळ मिळत नाही, भाजपात सतरंजी उचल्यांची एक जमात असते की ज्यांचं काम निवडणुकीत काम करायचं, निवडणुकीनंतर तुम्हाला टाटा बाय बाय धन्यवाद पण म्हटलं जात नाही, पुढच्या निवडणुकीत तुमची आठवण काढली जाते.
पण मला असं वाटतं अण्णामलाई यांना भविष्यकाळ उज्ज्वल भविष्य आहे. आता त्यांना केंद्रात मंत्रिपद देतात का तामिळनाडूतच कामाला ठेवतात हा निर्णय शेवटी पक्षाला घ्यायचा आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, EPS जरी AIADMK Bhajpa युतीचे नेतृत्व तामिळनाडूमध्ये EPSकडे असलं तरी EPSच्या नाड्या अमित शहांच्या हातात असणार आहेत. आणि त्यामुळे जी टीका एकनाथ शिंदेंवर केली जात होती की महाराष्ट्राची जी काही महाराष्ट्राचं राजकारण आता दिल्लीतनं चालवलं जातं आणि म्हणून सारख्या दिल्लीला वाऱ्या केल्या जातात, तशी गोष्ट कदाचित EPS बद्दलही दिसेल. EPS यांनी त्यांना माहिती आहे त्यांची ताकद आता उरलेली नाही आहे आणि केंद्रातली ताकद जबरदस्त आहे आणि त्या ताकदीशिवाय तामिळनाडू DMKला हरवणं शक्य नाही आहे. पण त्यामुळे नेतृत्व जरी EPS यांच्याकडे असलं तरी खरे सूत्र दिल्लीतनं हलणार आहेत. अण्णामलाई तामिळनाडूच्या राजकारणात जाणार का दिल्लीत जाणार का थोडा काळ राजकारणापेक्षा बाहेर राहणार, पण मला असं वाटतं ते तामिळनाडूमध्येच पक्षाच्या कामाचा पक्षाचा विस्तार करतील. नागेंद्रन जे आता भाजपाचे नवीन प्रदेशाध्यक्ष होणार आहेत, म्हणजे आज त्यांचं नाव घोषित झालं, त्यांच्यापेक्षा कदाचित अण्णामलाईवरच जास्त फोकस असेल. पण शेवटी हे राजकारण आहे आणि या राजकारणात सत्ता मिळवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे युती गरज म्हणून युती आघाडी तयार करावी लागते. भाजपाने ती युती महाराष्ट्रात करून दाखवली आणि नुसती युती केली नाही तर देवेंद्र फडणवीसांच्या त्यागावर जबरदस्त बहुमत मिळवलं आणि सत्ताही मिळाली, देवेंद्रजींना मुख्यमंत्रीपद मिळाले. अशाच प्रकारची याचीच पुनरावृत्ती तमिळनाडूमध्ये झाली तर तो दुग्ध शर्करा योग असणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत राहा MH 48.